गुरुवार 20 मार्च पुण्यातील चंदननगर परिसरात राहणारा 38 वर्षाचा madhav tiketi आपल्या 3 वर्षाच्या मुलाला घेऊन बाहेर पडला. रात्र झाली तरी त्या दोघांचाही काही पत्ता लागला नाही. त्यामुळे माधवच्या बायकोने माधव आणि आपला मुलगा himmat बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी या दोघांचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांनी परिसरातले CCTV तपासले. तेव्हा आपल्या मुलाला घेऊन घरातून निघालेला माधव संध्याकाळनंतर एकटाच फिरत असल्याचं पोलिसांना दिसलं. त्यामुळे 3 वर्षाचा चिमुकला himmat नक्की कुठे गेला हे काही कळायला मार्ग नव्हता. पोलिसांनी तांत्रिक गोष्टीच्या आधारे माधवचा शोध घेतला. त्याच्याकडे हिम्मतबद्दल चौकशी केली तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. माधवनंच आपल्या 3 वर्षाच्या मुलाची हत्या करून त्याला संपवल्याचं तपासामध्ये उघड झालं. बायकोच्या असलेल्या अनैतिक संबंधाच्या संशयाच्या रागातून माधवनं निष्पाप himmat याची हत्या केली. पण मोठ्या मुलीची परीक्षा नसती तर कदाचित himmat वाचला असता, अशी ही चर्चा आता सुरू आहे. पुण्यात 3 वर्षाच्या हिम्मतची त्याच्या बापाने हत्या कशी केली? पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला? परीक्षेमुळे हिम्मतचा घात झाल्याची जी चर्चा होतीये ती का होते तेच पाहूया आजच्या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर madhav tiketi हे दाम्पत्य मूळचं आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम, पण IT engineer असलेल्या माधवला पुण्यामध्ये नोकरी लागली आणि हे कुटुंब 2016 मध्ये पुण्यामध्ये राहायला आलं. पुण्यातील चंदननगर परिसरातील तुकाराम नगर इथल्या रतन पेस्ट्रीज बिल्डिंगमध्ये हे राहत होते. माधव आणि स्वरूपा यांना 2 मुलं, एक 8 वर्षाची मोठी मुलगी आणि एक 3 वर्षाचा मुलगा himmat. गुरुवारी 20 मार्चच्या दुपारी 12:30 वाजता माधव आपला मुलगा हिम्मतला घेऊन घराबाहेर पडला. पण संध्याकाळ झाली तरी माधव आणि himmat घरी आले नाही. त्यामुळे स्वरूपा काळजीमध्ये पडली. ती माधवला सारखे फोन करत होती पण तो फोन उचलत नव्हता. त्यामुळे घाबरलेल्या स्वरूपाने चंदननगर पोलीस स्टेशन गाठून माधव आणि himmat बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. त्या तक्रारीनंतर पोलिसांनी लगेचच तपासाला सुरुवात केली. सुरुवातीला परिसरातले CCTV तपासल्यानंतर काही फुटेजमध्ये माधव आणि himmat एकत्र जात असल्याचं पोलिसांना दिसून आलं. पण संध्याकाळी 5च्या नंतर माधव हा एकटाच फिरत असल्याचं पोलिसांना दिसून आल्यामुळे त्याच्यासोबत असलेल्या 3 वर्षाचा himmat नक्की कुठे गेला, तो माधवपासून वेगळा कसा झाला याचा कोणताच क्लू सापडत नव्हता.
पण पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे माधवचा मागोवा काढायला सुरुवात केली. तसंच त्याचा फोनही ट्रॅक करण्यात आला. तेव्हा माधव वडगाव शहरातील एका लॉजवर असल्याचं पोलिसांना समजलं. पोलीस ताबडतोब त्या लॉजवर गेले. तेव्हा माधव दारूच्या नशेत पडल्याचं पोलिसांना आढळून आलं. त्याला कसलंही भान नव्हतं. त्याच्याकडे हिम्मतबद्दल चौकशी केल्यावर त्याला काहीही सांगता येत नव्हतं. पोलिसांनी रात्रभर त्याला ताब्यात ठेवलं. शुक्रवारी पुन्हा त्याच्याकडे चौकशी करण्यात आली. त्यावेळी माधवनं आपला मुलगा हडपसर येथून बेपत्ता झाल्याचं पोलिसांना सांगितलं. आपण दारूच्या नशेमध्ये होतो. त्यावेळी हडपसर बस स्टँडवर सिगरेट ओढत असताना हिम्मत अचानक कुठेतरी बेपत्ता झाला हे आपल्याला कळलंच नाही, असं माधवने पोलिसांना सांगितलं. पण माधव नक्कीच काहीतरी लपवतोय, तो आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय असा संशय पोलिसांना आला. त्यामुळे पोलिसांनी त्याची आपल्या पद्धतीने चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा 3 वर्षाचा हिम्मत सोबत नक्की काय झालं याचं धक्कादायक उत्तर समोर आलं. नराधम बाप माधवनच आपल्या 3 वर्षाचा मुलगा हिम्मतची गळा चिरून हत्या केल्याची कबुली माधवनं पोलिसांना दिली. त्यानंतर या हत्येमागचं कारणही समोर आलं. माधवनं सांगितलेली माहिती आणि पोलीस तपासातून या संपूर्ण प्रकरणाचा धक्कादायक घटनाक्रम पुढे आला. 2 महिन्यापूर्वी IT engineer असलेल्या माधवची नोकरी गेली. काही कारणामुळे त्याला कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. त्यामुळे गेल्या 2 महिन्यापासून तो बेरोजगार होता. पण गेल्या काही वर्षापासून माधव आणि त्याची पत्नी स्वरूपामध्ये सातत्याने वाद होत होते. या वादाचं कारण होतं ते म्हणजे त्याच्या पत्नीवर असलेला त्याचा संशय. स्वरूपाचे बाहेर कोणाशी तरी संबंध असल्याचा संशय माधवला होता. त्यामुळे तो त्यावरून सारखा स्वरूपाशी भांडायचा. त्याला दारूचं व्यसनही होतं. त्यामुळे तो रोज दारू पिऊन घरी यायचा, स्वरूपाशी वाद घालायचा. आपल्या दोन्ही मुलांसमोर त्यांची ही भांडणं विकोपाला जात होती. बायकोच्या चरित्र्यावर संशय घेताना 3 वर्षाचा मुलगा हिम्मत हा आपला मुलगा नसल्याचंही माधव बडबडायचा. त्याच्या या वागण्याला आणि सततच्या भांडणाला स्वरूपा वैतागली होती. त्यामुळे काही दिवसापूर्वी स्वरूपा आपला मुलगा हिम्मतला घेऊन विशाखापट्टणमच्या आपल्या घरी निघून गेली होती. तर 8 वर्षाच्या मुलीची शाळा असल्यामुळे ती माधव सोबतच पुण्यातच होती. आता मुलीच्या परीक्षा सुरू झाल्याने हिम्मतला घेऊन काही दिवसासाठी पुन्हा पुण्यामध्ये राहायला आली होती. पुण्यात आल्यावर माधव पुन्हा एकदा आधीसारखे तमाशे करायला लागला. गुरुवारी सकाळी मुलगी शाळेत गेली असताना त्याने बायकोशी वाद घालायला सुरुवात केली. त्या आवाजानं हिम्मत झोपेतून जागा झाला. त्याला पाहून माधवचा पारा आणखीन वाढला. त्यानं हिम्मतला घराच्या बाहेर काढलं. दुपारपर्यंत हिम्मत घराबाहेर बसून होता. माधवनं स्वरूपालाही दार उघडू दिलं नाही. दुपारी वाद शांत झाल्यावर माधवनं दरवाजा उघडला आणि 12:30 वाजता तो himmatला घेऊन घराबाहेर पडला. मुलीला शाळेतून घेऊन येतो असं माधवनं बायकोला सांगितलं, पण घरातून निघतानाच माधव himmat सोबत डोक्यात सैतानी विचार घेऊन निघाला होता. 3 वर्षाच्या चिमुकल्या himmatच्या हत्येचा त्याच्या डोक्यात कट शिजत होता. त्याने himmatला सोबत घेतलं, बाईकवरून थेट खराडी गाठलं. तिथल्या एका बारमध्ये जाऊन त्याने दारू प्यायली, ती सुद्धा 3 वर्षाच्या himmat समोर. बारमधून himmatला घेऊन तो एका सुपर मार्केटमध्ये गेला तर त्यानं एक धारदार चाकू खरेदी केला. मग खराडी दर्ग्यासमोर फॉरेस्ट पार्क परिसरात एका निर्जन स्थळी जाऊन माधवनं धारदार सुऱ्याने himmatचा गळा चिरून त्याची निर्घृणपणे हत्या केली. हे सगळं घडत असताना मुलीला शाळेतून घेऊन येतो असं सांगून घरातून निघालेला माधव दुपार होऊन गेली तरी घरी आला नव्हता. त्याची मुलगीही बसने घरी परत आली होती. मग माधव आणि himmat नक्की गेले कुठे म्हणून स्वरूपाला काळजी वाटू लागली. माधव फोनही उचलत नसल्याने अखेर तिनं रात्री पोलिसात धाव घेतली आणि पोलिसांनी CCTV तपासल्यानंतर माधव गुरुवारी दुपारी 2:30च्या सुमारास himmat सोबत शेवटचा दिसून आला. त्यानंतर संध्याकाळी 5च्या फुटेजमध्ये माधव एकटाच चंदननगर परिसरात कपडे खरेदी करताना दिसला. त्यानंतर त्याने वडगाव शेरीतल्या लॉजवर जाऊन रूम बुक केलं आणि तिथे जाऊन तो भरपूर दारू प्याला. पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रेस केल्यावर त्या सगळ्या प्रकाराची त्याने कबुली दिली. त्यानंतर पोलीस himmatच्या मृतदेह शोधण्यासाठी घटनास्थळी गेले. त्यानंतर त्याचा मृतदेह नगर रोड दर्ग्याच्या बाजूला विमानतळा परिसरातल्या जंगलामध्ये निर्जन स्थळी टाकून दिला होता. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी पाठवून दिला. पोलिसांनी माधवला अटक केली असून त्याच्यावर आणखीन पुरावे नष्ट करण्याच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. 22 मार्चला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी TS Gaygole यांच्या न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं. त्यावेळी पोलिसांच्या वतीनं सरकारी वकिलांनी अधिक तपासासाठी आरोप केला. आरोपीला पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. यावेळी युक्तिवाद करताना सरकारी वकील दिलीप गायकवाड म्हणाले की आरोपीचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे. आरोपीने स्वतःच्या मुलाचं अपहरण करून त्याला निर्जन स्थळी नेलं, तिथे त्याचा गळा कापून खून केला. त्यासाठी त्याने वापरलेला चाकू कुठून आणला, तसंच गुन्ह्यासाठी वापरलेली दुचाकी कुठे आहे याबाबतचा तपास करायचा आहे. गुन्हा करताना त्याच्या अंगावर असलेले कपडे त्यानं कुठे टाकले त्याचा तपास अजून होणं बाकी आहे, ते हस्तगत करायचे आहे. त्यामुळे आरोपीला जास्तीत जास्त पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी वकिलाकडून करण्यात येत आहे. त्यानुसार कोर्टाने madhav tiketiला 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण माधवच्या त्रासाला कंटाळून त्याची बायको स्वरूपा आपल्या मुलाला घेऊन आधीच विशाखापट्टणमला निघून गेली होती. पण मुलीच्या परीक्षेमुळे तिला पुन्हा पुण्यामध्ये यावं लागलं होतं आणि पुढे सगळं होत्याचं नव्हतं झालं. जर मुलीच्या परीक्षेसाठी स्वरूपा himmatला घेऊन घरी परत आली नसती तर 3 वर्षाचा चिमुकला himmatचे प्राण कदाचित वाचले असते, अशी ही चर्चा आता सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत? नक्कीच या माधवला शिक्षा झालीच पाहिजे की स्वतःच्या पोटच्या मुलाला इतक्या निर्घृणपणे हत्या करणाऱ्या या माधवला नक्की शिक्षा होणारच आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.